लवकर ये. ए झोप लवकर. झोप. ए, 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 झोप. झोप खाली. झोप. हा, झोप. लोकांना भिजवले. झोप, झोप, झोप लवकर. झोप.
उचला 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 उचला. त्या त्या दोन कपडे आणलाय डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये. काय ए नाही, गेमचं नाव काय आहे ते सांग बाबा पहिले. ट्रू आणि फॉल्स नाही.
अरे ट्रूथ अँड डेअर.
हा, ट्रूथ अँड डेअर. मजा नाही, काय नाही, डान्स बिन्स.
बापरे, मजा.
हा चलो, ये लवकर, इथं जागा आहे तुझी, ये लवकर. इज्जतीचा सवाल आहे यार, इज्जत.
तेजसला बघतोय. ए, आवाज कर.
हे नको कॉप-
तेजस.
ए, साधं दोन हातात नाही, तुझ्या एका हातात काय ढकलतो? ए, तसं नाही.
ए काय? ए, थांब ना.
ए, सागर, एक मिनिट पॉज घ्या.
ए, तुम्ही असं का?
असं असं.
तुझ्याकडे हा, इजा, इजा, बरोबर. चल, तू डायरेक्ट उडवलास. अरे बायकोचा डाव लगेच वाचवला डायरेक्ट सोनी कुठं ते घातलाच पाहिजे.
वाचवला.
आणि म्हणजे तुझ्या आयुष्यातलं एक तुझ्या आयुष्यातलं एक खरं काय आहे ते सांगायचं.
हा हा, म्हणजे ट्रूथ आणि डेअर. त्याला बाबू परत एकदा विथ एक्झाम्पल समजून समजावून सांग. अरे बाबू तू सांग त्याला समजावून.
अरे भरपूर लोक बघतात हे व्हिडिओ.
कोणावर आलं? प- वैष्णवीवर. हा, काय सांगते ती? ट्रूथ डेअर हम्म सांगा.
चॅलेंज.
हा, चॅलेंज.
पनिशमेंट द्यायची, काय पण द्यायची पनिशमेंट.
ए कावे, तू आमचे जाऊन कपडे धुऊ जा.
गाणं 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 एक गाणं म्हणून दाखवायचं. चला हम्म.
ए, पण शांतता, ए, शांतता. ए, मला गाणं नाही येत. तुला येतंय ते.
हा, चल स्टार्ट.
स्टार्ट.
घसा थोडा खवखव.
फोटो काढ, फोटो.
हा, चल start.
One two three go.
जिंदगी संवार दूं, एक नई बहार दूं, दुनिया ही बदल दूं, मैं तो प्यार सा चमत्कार हूँ. मैं किसी का सपना हूँ जो आज बन चुका हूँ सच. अब ये मेरा सपना है कि सबके सपने सच मैं करूँ. आसमां को छू लूं, कितनी बार उड़ूं.
बस बस, रडले रडले, रडू नका.
टू थ्री स्टार्ट. हळूहळू पास करायची.
लगेच नको बंद करू.
ए, मी नीट देतोय. मी किती फास्ट होते, माझी क्वालिटी आहे.
थांबव थांबव, गाणं चालू आहे.
चालू आहे गाणं, तुम्ही काय असे येडे?
ए, सगळे जा.
ए, माझ्याकडे आहे.
ए, कानू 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 ए चिटिंग करताय. नाही, कोणीच नाही, मुद्दाम मुद्दाम कोणीच नाही केलं. कानूवर आले, गपचूपणे यायचं. चल, चिटिंग नाही करायची. तू तू काही करू शकतोस.
अरे इथं बस आधी. तुला ट्रुथ पाहिजे की डेअर? तू खरं बोलणार की तू
तू सांग ना, तू चूज करू शकतो.
पण खरं आहे ते खरं सांगायचं आयुष्यातलं.
चॅलेंज एक्सेप्ट करणार ते सांग.
हम्म हा
खरं सांगणार मी जे काय ते.
बस इथं खाली.
ट्रुथ
असतील तर हाय म्हणायचं, नसतील तर नाही म्हणायचं.
हा.
मी पहिला एक क्वेश्चन विचार, तीन कोण क्वेश्चन विचार, तिघांनी हात वर करा.
तीन विचार.
हे तीन तरी कोण विचारणार?
हा, तीन तीन.
मी एक विचारणार आहे.
तीन. हा, मी मला तयारच आहे क्वेश्चन.
दोन, अजून एक.
अरे तू कोण विचारणार ते हात वर करा लवकर.
मी विचारते. आधी दोघं विचारत नाही तर अरे जे जे ह्याच्या ओळखीचे त्यांनी विचार, म्हणजे जवळपास आता मला.
नाही हा.
कानू.
ऐक, पहिला ऐक. व्हिडिओ भरपूर जण बघणार आहे.
हा बघू दे माहिती.
काय पण वाचायचं मी त्याला भरपूर
अरे प्रश्न विचार.
ए, मी विचारतो पहिला, सोडा.
आहे ना.
हा.
परवाच्या दिवशी श्रुतीच्या मम्मीला गाडीत न तू घेऊन गेलास, त्या दिवशी पुढच्या सीट वरती तुझ्या सोबत कोण बसलेला? मला वाटतं आम्ही येडी आहे.
Dance dance dance. Question cancel, question cancel.
आणि टाकू पण नको आपलं
नाही,
ते मला पटवतं म्हणून खेळत जाऊ.
बरं, डान्स करा.
काय कसं नाचणार माझ्यावर?
अरे लावणी.
नाचायला लागेल.
काय लावली
लावणीचा लावणीचा व्हिडिओ माझ्याकडे आहे,
हा, लावणी करतोस तू. हम्म.
नाही तर तो व्हिडिओ टाकले मी.
हा टाकतो युट्यूबला काय बघणार लोकांची सवय बघणार.
नाही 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 टाकत. हम्म.
पहिल्यापासून लाव.
लवकर नाही ना.
हा, चल लवकर लवकर.
कसं नाचू?
लाव.
जशी अशी अशी. हम्म हम्म.
आता पाय हलवे तसे. उलटा फिरून लाव.
हा, बरोबर आहे. हा.
पहिला उलटा फिरून लाव.
घुंगरू केलं होतं.
हम्म.
ए नाही, ठुमकत नाही, कंबर हलत नाही.
कमरा हलो, कमरा हलो.
ए
ए नाही नाही नाही, चिटिंग नाही. हा
लाजतोस ना तू, लाज. ए असं काय, हे काय घंटी आलं तू.
हा हा.
हे प्रॉपर नाही नाचत.
ए भरपूर लोक बघतात.
नाही नाही, बरोबर आहे. आता हे पण बघणार आहे, तुला नाचायला येत नाही ते.
लगेच नको थांबू बुवा, फालतूगिरी चालणार. ए फेका पैकी ना.
हे कानू फेकतो चला.
अरे तुम्ही तुमचं काय माझ्यावर आला डबल मग काय करून मी आता उठणार आहे माझ्यावर आला तरी.
मग आम्ही कसं करतो बघ.
माझ्याकडे पण डबल झालं तर मी नाही उठणार.
हा, असं दे ना.
गाणं बघ काय.
एक डाव झाला की जरा लगेच पवायचा ना.
काय करतोयस तू?
ए मगाच.
आता आता ह्यांना लावणी करायला सांगा, लावणी ह्यांना लावणी करायला सांगा.
जास्त गोंधळ नको, जास्त गोंधळ नको. ट्रुथ की फॉल्स.
सांग ट्रुथ की डेअर.
ट्रुथ सांगत बघ.
सांगा लवकर. सांगो सांगो, हमको टाइम नहीं है.
काय
डेर डेर.
कर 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 कर.
काय काय डेअर देतो आहे?
एक नंबर
एक नंबर लगेच रील गाणं.
डान्स डान्स मोठ्या वहिनीने सांगितलं डान्स
चाल शेकी
ए गाणं नको लावू, रीलचा शॉट असेल एक नंबर ते
करायचं.
ए ए आता त्याच्या वन लाव. त्याच्या गाणं तो वरनं देतोय.
नाही नाचत कोण नाही. तिथं उभी राहून कर, तिथं उभी राहा, तिथं उभी राहून कर.
लवकर लवकर.
लवकर लवकर.
लगेच कारण सांगते, ऑप्शन आहेत आपल्याकडे.
अरे माझ्या वेळेला मी नाही करू शकतो.
नाही, कोण नाही
काय नाही, नाटक करू नको हा.
मला दाखवा तर इकडनं, मला माहित नाही आहे.
काय पण नका. ए, ए, काय यार?
पल्लू. त्याचे जास्त टाइम नको लावू.
ए, कानू.
साहिल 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 साहिल.
Truth truth dare खरा सांगायचा.
क्वेश्चन डोक्यात ठरवूनच ठेवले.
डेअर.
गाणं बोलून दाखव. ऐक, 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 ऐक. ओय, ओय, तीस सेकंद देणार. तीस सेकंद मध्ये वरती जाऊन.
ए नाही नाही नाही, मी सांगतो मी सांगतो नाही, याच कपड्यांवर स्विमिंग पूल मध्ये उडी मार. हे काय तीस
हा बरोबर आहे, जे आहे ते करायला लागणार, डेअर आहे. ए थांब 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 थांब, ए थांब, सगळ्यांना बघू दे.
इकडं आहे, तिकडं मिनिटात बघताय. रेडी काय?
हा टाक.
दोन तीन.
आता तुम्हाला करायला लागेल. का- कानू कानूला गेम मध्ये घ्या आता.
बिर्याणी खाऊ चला, बस बस.
आता राजावर आला पाहिजे, राजावर.
मी म्हणतो तिथे जरा जागा माहिती आहे, जरा जागा चेंज करा.
सोडू नको.
ए, मी नाही सोडणार. वन पीस वर उडी मारायला लागेल, वन पीस वर. हा.
सागर.
व्हिडिओ बघायचा सगळ्यांना.
जाय सागर, जाय सागर जाय.
मी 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 सांगतो नियमानुसार सागराच्या ट्रुथ डेअर.
मी एक क्वेश्चन विचारणार आहे, तीन कोण क्वेश्चन हात वर करा.
आम्ही आहोत. मी पण आहे.
तिघा- तिघांनी
मी पण त्याला काय विचारतो?
हा, हा.
का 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 आज तुला समजलं, मी पण काय प्रश्न विचारतो?
विचार.
चालेल, विचार.
तू पहिला विचार, नंतर मी लास्टला विचारणार.
हा? आतापर्यंत तुझ्या किती गर्लफ्रेंड होत्या?
कारण नवीन नवीन लग्न आहे त्यांचं.
चार. सध्या नाही, चार चार.
ही किती आहे? ए ना, एकच क्वेश्चन बोलला होतास तू, डबल नाही.
कानू विचार. आणि वहिनी पाच.
तुला माहिती आहे, माहिती आहे तिला. I am transparent man.
Second question.
तू बोलणार आहेस.
वहिनीला प्रपोज कधी मारला?
परत परत.
Date date.
वहिनींना प्रपोज कोणत्या डेटचे मारलं? हा, डेट.
माहिती आहे ना.
सांगा.
सांगतो ना.
हा हा, त्यात चुकू नका.
हा, सांगा.
त्यात चुकू नका.
आता तुम्ही हो नाही म्हणायचं. हो नाही म्हणायचा.
खरं तर खरं.
हा,
अरे, पिवळा टी शर्ट घालून गेला होता.
ओ, वहिनी, चुकला की पनिशमेंट वहिनी.
चुकला की पनिशमेंट.
चुकला की पनिशमेंट.
हजार रुपये फाईन.
चोवीस सप्टेंबर.
नक्की काय आता?
बरोबर आहे, हो म्हटली ना.
ए, मी विचारते.
हम्म.
विचार.
श्रुती दिदीच्या तीन चांगल्या आणि तीन वाईट गोष्टी सांग.
हा. हा.
त्यांच्यावर डेअर आले ना, माझ्यावर.
अरे, त्याला त्याला माहित पाहिजे ना.
तीन चांगल्या गोष्टी आणि तीन
एकच आहे.
वाईट.
अं, चांगल्या गोष्टी सांगतो.
हा.
पहिल्या, सगळी कामं करते.
हा, एक.
एक. अं, दुसरी चांगली, माझे रोज पाय चेपते.
दोन.
वाईट मध्ये येईल ना.
दुसरी चांगली गोष्ट अजून
तुला सकाळी भात करून देते.
रोज सकाळी भात करून देते.
तीन वाईट, तीन वाईट.
तीन वाईट हा. अजिबात ऐकत नाही.
नेक्स्ट नेक्स्ट, फटाफट.
दुसरा.
अरे, मगाशी आठवलेला यार.
म्हणजे तुम्ही माझी तयारी करून बोल बोल बोल.
डब्याला भाजी चांगली देत नाही.
ए, गप नाही यार.
खूप भांडते.
हा.
दोन.
नेक्स्ट.
अजून एक. मी उचलून घेऊन जाईल.
हा हा हा, आठवला. वाईट गोष्ट, तिसरी वाईट गोष्ट, कंपनीचं काम कधी पण करत बसतो.
थांबव. राज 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 राज.
वहिनीचं झालं की आपण
ए, स्विमिंग पूल मध्ये उडी मारायला. म्हणजे प्रश्न विचारायचा.
आता तीन.
कोण विचारणार आहे? मी
जो आहे तो विचार, चल तोपर्यंत.
दादाच्या चांगल्या गोष्टी.
चांगल्या गोष्टी.
कोणाच्या?
दादाच्या.
हा, माझ्या चांगल्या गोष्टी.
आणि वाईट.
त्या सोडून बोला.
आठवायला लागतंय तुम्हाला.
आठवायला चांगल्या सांगू की वाईट सांगू?
काही सांगा.
विचार करते. आधी चांगलं सांगू की वाईट?
आधी वाईट सांगा.
आधी वाईट सांगा, मग नंतर चांगलं ऐकायला बरं.
ज्या जास्त आहेत त्या पहिले सांगा.
एडिटर मीच आहे, काही टेन्शन नाही.
काळजी घेतात.
अगं बाई.
माय माय, कुठे दिवस दाखवले.
देवा, काय हे बघतोय?
मला उचल.
उचल.
देवा रे देवा.
एकच नाही, खूप चांगल्या गोष्टी आहेत.
त्यातली एक सांगा, तीनच सांगा.
काळजी घेतात ती एक
एकच
हा, एकच. अजून दोन राहिल्या.
खूप चांगल्या गोष्टी आहेत, पण मी मोजू शकत नाही.
हा.
सगळं भांडी धुतात, सांगा ना जे काही ते.
नाही धुतलं नाही.
एडिट करणार तूच आहे. आमचं फक्त प्रेस करतात.
तुम्हाला मुस्ती बनवून देतात.
उशिरापर्यंत झोपून देतात.
हम्म.
दहा वाजता.
त्याच्यात एकाची चांगली, एकाची वाईट आली.
हो.
तिसरी
वाईट गोष्टी सांगा बरं, वाईट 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 वाईट.
फिरायला घेऊन जातात.
वाईट वाईट गोष्टी सांगा.
वाईट गोष्ट.
सांगा आता, नवऱ्याकडे काय बघताय?
आता सांगा.
आता तुम्ही सांगा.
जे खरं आहे ते खरं, आम्हाला माहितीच आहे, आम्हाला माहिती आहे.
खरं सांगा.
ए घाबर.
सांगायचं.
घाबर.
ट्रूथ. हे हे असं ओरडत असतं.
नाही.
ये मिल गया बकरा. Next next.
Second सांगा आधी. हा, समजून घे.
पहिल्यापासून आहे, आम्हाला माहिती आहे. या सगळं चालू आहे.
नाही नाही नाही, अजून एक.
चुक का बरोबर सांग, चल, चुक का बरोबर.
चूक का बरोबर?
Truth and dare.
चुक का बरोबर सांग.
डेअर घ्या. आपण कोणाच्या बाप्पा
पाणी थोडी टाका, पाणी थोडी, पाणी.
हाय, अशीच.
हा,
हा, मी पण टाकले.
दोन हजारचा घड्याळ आहे.
ठेव, ठेव, घड्याळ ठेव.
चालेल, थांबा रे, घड्याळ काढू दे. चालेल चालेल.
घड्याळ काढ, कानातले काढ.
चलो बाय.
ए, ए, ढकलायचं नाही, तिची ती उडी मारणार आहे.
हो या.
काय काय
तिकडून नाही जायचं, उतरायचं नाही, उडी टाकायची.
आम्ही आहे, हा आम्ही लांब आहे. तुझी तू टाक.
मार उडी.
माझा ड्रेस चुकला पाहिजे.
आम्ही ढकलतोय का? आम्ही
बाबू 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 बाबू, असंच असतो. This is the game, this is the game.
उडी नको, थांबा.
तू
बाल्कनीवर उडी मारू का?
बाहेर उडी नका सांगू, उडी नका सांगू.
उडी नाही.
लोटांगण घाल बाहेर.
बाहेर जाऊन त्या बाहेरच्या पाण्यात लोटांगण
खाली.
ए, शी, नवीन
ए, नाही, नाही, असू दे, मी घातलंय.
नको नको, व्हाईट कपडे आहेत.
चालत आहेत मातीचे.
ब- ब- बनेल, ब- वरचा तू काय
काही
लोकांना उडी मारायला सांगतेस?
ह्या कपडे उडी मार आता कसं वाटतं?
ए, अजून एक पाहिजे.
ए, ए, लवकर कुठे गेला तू? बाहेर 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 बाहेर.
ए, पडाल, पडाल खाली.
इकडे बाहेर.
हे वरडू.
झोप झोप इथे झोप. ह्याच्यात.
पुणे सुपरस्टार.
हा झोप. ए, तिथे पाणी भरपूर आहे. झोप.
पब्लिक बघ काय आले बघायला.
लवकर झोप.
लवकर ये. ए, झोप
हा, झोप.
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 ए, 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 झोप. चालू नको.
झोप. हा, झोप.
लोकांना भिजवले.
झोप. झोप.
झोप लवकर.
झोप.
चला.
शी, सफाई करायला लागेल. नाही नाही, ऑप्शन नाही.
नाही नाही नाही.
डेअर डेअर एवढी वर डेअर गेलीस ना मग हे घ्यायची.
हे बघ, साफसफाईचं काम चालू आहे. मी नाही
हा, ते कप बी उचल चल.
सगळे कप बी पुचला.
हा. घाल घाल, शाबास.
छी.
सायली मगाशी तिथं उभा होता.
हा घाल.
ती काय माशी पळून
छी.
हा शाबास शाबास. घाल, घाल.
नाही राज.
तरी कुणाला होतं पण मी त्याला थांबवलं नाही.
प्रश्न विचारायचा ये आता बस.
ए, आता चेंज नाही करू शकत.
हा.
कोण कोण क्वेश्चन विचारणार आहे? कोण क्वेश्चन विचारणार आहे? कोण क्वेश्चन विचारणार आहे?
उचला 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 उचला. त्या त्या दोन कपडे आणले डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात, सो सगळ्यांचं मनापासून आभार. आणि याच्या पुढचा व्हिडिओ उद्या येईल, सो उद्याच्या ब्लॉगला बघण्यासाठी तुम्ही आतुर राहा. आणि जे कोणी चॅनल नवीन बघतायत त्यांनी पटापट चॅनलला पहिले सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, bye bye, take care, bye.